मुंबई महानगरपालिका शाळेंपैकी कुलाबा पालिकेच्या शाळेतील आयुष जाधव यांनी 98% गुण मिळवले. तसेच त्यांचा भाऊ पियुष जाधव याने सुद्धा दहावीच्या परीक्षेत 93% गुण मिळवले. आयुष आणि पियुष हे दोघेही जुळे भाऊ आहेत. कुलाबा येथील भाई बंदरकर आदर्श मच्छीमार नगर येथील झोपडपट्टी भागात भाड्याच्या घरात राहतात. आई वडील मच्छीमारांच्या सोबत हमालीचे काम करतात. त्यांना जीवनात विविध संकटांना सामोरे जावे लागत आहे. गरिबीशी झुंज देत दोन्ही भावांनी जे यश मिळवले आहे त्यांना केवळ कुटुंबीयांना अभिमानच नाही तर संपूर्ण गावात आनंदाची लाट पसरली आहे. आयुष व पियुष या दोघांचेही आयएएस अधिकारी होण्याचे स्वप्न आहे. आज आधारिका फाउंडेशनच्या सदस्यांनी त्यांच्या घरी भेट घेतली व त्यांचा सत्कार करून शैक्षणिक विषयांवर मार्गदर्शन सुद्धा केले. आधारिका फाउंडेशनचे संस्थापक विनायक मोरे, संचालक अनिल नलगे, अश्विनी खरे व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत हा सत्कार समारंभ संपन्न झाला.